जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, शरद पवाराचा धिक्कार असो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, स्वामी समर्थ महाराज की
भारत माता की जय. सनातन हिंदू धर्म की जय. सनातन हिंदू धर्म की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार.
अण्णा, आपल्या ठाकरे आवाजात.
या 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 पुढे या.
चालतं, काय गरज नाही आता.
संभाजी ब्रिगेडच्या सभेमध्ये शरद माननीय शरद पवार साहेबांच्या उप- अधिवेशनामध्ये
ज्ञानेश अहेराव, ज्ञानेश अहेराव.
ज्ञानेश अहिरराव यांनी जे श्रीरामाबद्दल आणि स्वामी समर्थाबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलं, त्याबद्दल आम्हा तमाम हिंदू बांधवाच्या भावना दुखवलेल्या आहेत आणि याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आक्षेपार्ह विधान.
आणि शरद पवार साहेबांनी याच्यावर कसलीही प्रकृती प्रतिक्रिया न दिल्यामुळं आम्ही शरद पवार साहेबांचाही आम्ही निषेध करतो, कारण हे लांछनास्पद आहे. कारण हिंदू हिंदू धर्माच्या भावना बोकून दुखवून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न यांचा चालू आहे. अराजकता प्रसार <coughs> पसरवण्याचं काम त्यांनी करतायत, तरी या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून मी या सर्व गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. धन्यवाद.
ताईला द्या, ताईला द्या.
बोलतो की बोल तुमचं झालं.
बद्दल आणि सम सकल आमच्या धार्मिक अस्तित्व असलेल्या आमचे स्वामी समर्थ यांच्याबद्दल एक आक्षेपार्ह विधान केलेले या ज्ञानेश यांनी एक एक हिंदू समाजाला एक गालबोट लावण्याचं काम केलं आणि त्यांनी सकल हिंदूला त्यांनी अपमानित केलेलं आहे. आणि हे सर्व बोलत असताना पवार साहेब हसत होते. ही एक निर्लज्जपणाची गोष्ट आहे, कारण आम्ही आम्ही हे हे बोलू नये, पण पवार साहेब तुम्हाला मताच्या राजकारणापुढे तुम्हाला हिंदू धर्माचं काही देणं घेणं राहिलेलं नाही. तुम्ही हिंदू धर्माला तुम्ही एक पायाखाली तुडवण्याचं आज काम करत आहेत. म्हणून आज या ठिकाणी महायुतीच्या वतीनं या या संभाजी ब्रिगेडचा जो अध्यक्ष सुद्धा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण आज या ठिकाणी जे वक्तव्य झालेलं आहे आम्हाला हे खपण्यासारखं नाही, आम्हाला सहनशक्तीच्या बाहेरचं आहे. आणि या गोष्टीचा त्या ज्ञानेश असतील आणि पवारसाहेब असतील, तुम्ही सर्व समाजाची, सर्व हिंदुत्वाची तुम्ही माफी मागितली पाहिजे. जर असं नाही झालं आणि हा जो संभाजी ब्रिगेड आहे हा बंद झाला, हे नाही झालं तर याच्यापेक्षा जास्त आंदोलन आम्ही या ठिकाणी करू. धन्यवाद.
मधात तिघे येतात इथे या या जागेवर आहे. बस बस बस, इकडे जरा इकडे.
हे नको का?
नाही नाही, जाऊ दे, जरा इकडे बस.
बोलू का?
हा.
संभाजी ब्रिगेडच्या सत्तावीसव्या अधिवेशनामध्ये त्यांचे प्रवक्ते श्री ज्ञानेश अहेराव यांनी आपल्या विश्वाचा आराध्य दैवत असलेल्या प्रभू श्रीराम यांच्याबद्दल आणि आपले अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह विधाने केली. खरं म्हणजे याचा निषेध करावा तितका कमी आहे. या मंचावरती दस्तूरखुद्द शरद पवार त्या ठिकाणी उपस्थित होते. शरद पवारांनी या बाबतीमध्ये कुठलीही प्रतिक्रिया दिली नाही. त्यांनी या बाबतीत कुठलंही स्पष्टीकरण दिलं.
रामचंद्र की जय, रामचंद्र की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, सनातन हिंदू धर्म की जय, सनातन हिंदू धर्म की जय, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आपल्या जगाचं
सुरुवात करा.
हिंदू माणसाच्या हृदयातलं स्थान असलेलं भगवान श्रीरामाच्या विषयी काल.
त्यांच्याकडून जे काही वक्तव्य करण्यात आलं, आग ओकण्यात आली, हे खरं तर हिंदू धर्मियांना त्यांच्या नाही, पण आज मात्र या ठिकाणी देश खवळून उठलेला आहे, कारण आमच्या इजा पोहोचलेली आहे. म्हणून यापुढं शरद पवार आणि त्यांची जी कंपनी आहे, जे एजन्सी चालवतात शरद पवार, या ठिकाणी जातीय द्वेष निर्माण करण्यासाठी, धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी ते या ठिकाणी हिंदुस्थानची जनता आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांनी विधानसभेची निवडणूक समोर ठेवून जर अशा प्र प्रकारचं वक्तव्य करत असतील तर या ठिकाणचा हिंदू समाज मग ते कधी कदापि गच्च बसणार नाही. या ठिकाणी थांबलेले काही भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते नाहीत, तर या ठिकाणी हिंदू धर्माच्या अनेक चळवळीमध्ये काम करणारे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी या ठिकाणी शिवसेना आहे, महायुतीतले सर्व घटक पक्ष आहेत, सर्व नेते आहेत, गुलाबांना आहेत आमचे मार्गदर्शक. या ठिकाणी मी या ठिकाणी सांगू इच्छितो की आज आम्ही या प्रवृत्तीचा, या व्यक्तींचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो, जाहीर निषेध करतो आणि या ठिकाणी त्यांना सांगू इच्छितो की यापुढे अशा प्रकारे केले तर हिंदू समाज कधीही कधीही माफ करणार नाही, खपवून घेणार नाही. काल काल करू टाकू.